आमदार गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळावं यासाठी मान्य आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी आज संत सद्गुरू बाळूमामा यांना अभिषेक घातलेला आहे त्याचबरोबर संत सद्गुरू बाळूमामा यांना दंडवत देखील घातलेला आहे त्यांचे कोल्हापुरातले कट्टर कार्यकर्ते माननीय श्री अण्णा सिद्ध यांनी या ठिकाणी हा अभिषेक घातलेला आहे त्यांच्यासोबत मान्य श्री गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आहेत संदीप वळकुंजे आहेत त्याचबरोबर यशवंत सेनेचे सचिव पश्चिम महाराष्ट्राचे मान्य श्री संजय काळे आहेत आमचे विजय डॉक्टर विजय गोरड साहेब आहेत आमचे रुपणे साहेब आहेत हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज संत सद्गुरू बाळमामा मंदिरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीनं बाळमामांची पूजा अर्चा केलेली आहे काय म्हणणं त्यांचं आहे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत सर्वप्रथम मी अण्णा सिद्ध यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेतो अण्णा सिद्ध तुम्ही या ठिकाणी ओल्या पडद्यानी संत सद्गुरू बाळूमा यांना दंडवती घातला आणि तत्पूर्वी तुम्ही संत सद्गुरू बाळूमा यांना अभिषेकही घातलेला आहे तुम्ही काय मागितलं आज बाळमामांच्याकडे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री संत बाळूमामा हे न अठरा पगड जातीला नवसाला पाहतात म्हणून मी ही आज माझा नेता आमदार गोपीचंद पडळेकर साहेब हे अठरा पगट जातीसाठी बहुवंचित बहुजनांच्यासाठी काम करतात त्यांना हे कॅबिनेट वर्णी लागून त्यांना बळ द्यावे हे बाळमामाला साखळी घालण्यासाठी मी आज व वल्या पडद्याना दंडवध घालून अभिषेक गाठलेला आहे ओल्या पडद्याने दंडगोले घालून अभिषेक घातलेला आहे पण रात्री जवळपास बारा वाजल्यापासून तुमची धडपड सुरू होती तुम्ही सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी एकत्रित केलं कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं ते सांगा जरा हे सर्व कार्यकर्ता आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर प्रेम करणारे आहेत जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहेत त्यांना फोनवरून फक्त कल्पना दिली की आपण आपल्या नेत्यासाठी श्री संत बाळवामाना अभिषेक घालून दंडवत घालायचा आहे हे एका हकीला ओ देऊ इथंपर्यंत सर्वजण आलेले आहेत कोण कोण आले त्यांची नावं सांगा जरा संजय काळे आमचे पटळकर साहेबांचे कार्यकर्ते संजय काळे संदीप वाळकुंजे संदीप धनगर बाळूबेळ बाळू बाळू बाळूबेळगे काउनेचं आहेत परत डॉक्टर विजय गरोड साहेब आहेत संपत रुक्णसा साहेब आहेत संदीप धनगर साहेब आहेत हे सर्व कार्यकर्ते यांच्यासह बरेच कार्यकर्ते आहेत हे सर्वजण आज इथे उपस्थिती आहेत रात्री बारा वाजता ते मला देखील या ठिकाणी घेऊन आले त्यामुळे मला देखील बारा वाजताच आंघोळ करावी लागली मी रात्री बारा वाजता आंघोळ केली पण अण्णा सीज यांनी संत सद्गुरू बाळूमामा मंदिरात आल्यानंतर दुसऱ्यांदा आंघोळ केली ती देखील पहाटे तीन वाजता कडाक्याच्या थंडीमध्ये आंघोळ केली आणि त्यांनी संत सद्गुरू बाळूमामा यांना साखडे घातलेलं आहे थंड वाजली की नाही तुम्हाला थंड जरी वाजली तरी अठरा पगडीचा जातीसाठी काम करणाऱ्या नेत्यासाठी दहा वेळा जरी आंघोळ करायला लागली तरीही आम्ही तयार आहे कारण संत बाळगमा हे नवसाला पावतात आणि दंडवत घालताना ओल्या पडदनच घालायचा असतोय त्यासाठी आम्ही ओल्या पडदनं गार पाण्यानंच आंघोळ करून दंडवत घातलेला आहे भंडाऱ्याची उधळण केली चांगभलं म्हणाला तुम्ही कोणकोणत्या देवाच्या नावानं चांगभले केले आम्ही श्री संत बाळूमामा विठ्ठलबीर देव चिंचणी मायाका श्री मंगराय सिद्ध या सर्व देवांचा जय जयकार करत आम्ही भंडाऱ्याचे उधळण करत दंडवत घातलेला आहे आरेवाडीच्या गिरोबापासून चिंचणीमायक्कापर्यंत आणि आदमापूरच्या संत सद्गुरू बाळमामापासून वचगावच्या मंगराय सिद्धपर्यंत सर्व देवांचा धावा अण्णा सिद्ध यांनी केलेलं आहे आणि या सर्व देवांच्याकडे त्यांनी काय मागितलेलं आहे हे तुम्ही त्यांच्यात नोंद ऐका काय मागितलं ते तुम्ही त्यांनी अठरा पगड जातीसाठी बहुजनांच्यासाठी अहोरात्र झटणारा आमचा नेता मान्य श्री गोपीचंद पडळकर साहेब यांना जगच्या जनतेने चाळीस हजारचे मताधिक्य देऊ दे। प्रचंड मताने निवडून आणलेलं आहे तरी त्यांना कॅबिनेट मंत्रीपदीवरणी लागल्यानंतर ते बहुजनांच्यासाठी आणि झडतील भरपूर यासाठी संत बाळमामांनी त्यांना बळकटी द्यावी तसंच श्री मंगराय सिद्ध विठ्ठल बिरदेव चिंचणी मायाका का या सर्व देवांनी त्यांना ताकद द्यावी व समाजासाठी अहोरात्र जातावे हे साहेबांना मी या माध्यमातून सांगू शकतो संत सद्गुरू बाळमामा असेल किंवा आरेवाडीचा बिरोबा चिंचणी माया का किंवा आमचा मंगराय सिद्ध असू दे किंवा पट्टणकडोलीचा विठ्ठल बिरदेव असू दे भक्तांच्या हाकेला ओ देणारे आणि नवसाला पावणारे देव म्हणून ते जगभर प्रसिद्ध आहेत भक्तांच्या हाकेला ओ देणारे आणि नवसाला पावणारे देव म्हणून ते दे जगभर प्रसिद्ध आहेत तुम्ही काय नवस केले आहे मी नवस केले की के माझ्या नेत्याला आज कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागू दे वा मी वाळूमामाला असेच खेट घालत राहील जोपर्यंत कॅबिनेट मंत्री ते आहे आणि त्यांना अशीच ताकद देऊ हीच माझी माझ्यातली प्रार्थना बिरोबाकडे ही काय मागणं बिरोबालाही हेच मागणं मंगरायसीतालाही हेच मागणं आमचं दुसरं काही मागणं आहे जो बहुजनांच्यासाठी नेता आहे त्याचा त्याच्यासाठी सर्व देवांनी पाहावं हेच आमची प्रार्थना सर्व देवी देवतांनी या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना आशीर्वाद द्यावा अशी त्यांची प्रामाणिक भावना आहे गेल्या अनेक वर्षांपासून ते काम करत आहेत म्हणून तर ते भल्या पहाटे या ठिकाणी देवाला दंडवत घालण्यासाठी आले तर तुम्ही तुम्ही देवाला अभिषेक देखील घातला होता काय तो अभिषेक घालण्याचं नियोजन गेले चार दिवस झालं चालू आहे पण इथं अभिषेक दिवस किंवा रविवारी असतो आणि आज योगायोग बघा आज रविवार आहे आणि आजच मंत्रिमंडळाचा विस्तार आहे त्यामुळं आज अभिषेक आल घातल्यामुळं बामा शंभर टक्के पावतील यात कुठलीही दुशंका नाही रविवारचं काय महत्त्व आहे रविवार हा बाबा मंचासाठी धनगर समाजासाठी सर्वच देवी देवतांचा एकंदरीत रविवार हा उपवासाचा वार आहे आणि रविवारी केलेलं नवस शंभर टक्के फौटो ठेव दे, आशीर्वाद देतो तुमचे आणि पडळकर साहेबांची पहिली भेट कुठे झाली होती माझ्या आणि पडळकर साहेबांची दोन हजार नऊ साली त्यांच्याच गावी झरी या गावी झाली तिथून पुढं दोन हजार नऊ पासून आज दोन हजार चोवीस साल चालू सा आहे आजपर्यंत मी कद्दर पडळकर साहेबांचा सा कार्यकर्ता म्हणून काम करतो काय काय एखाद्या आठवण वगैरे हो सांगाल त्यांची की ते तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले किंवा तुम्ही त्यांच्याकडे मदत मदत मागितली आणि तुम्ही मला त्यांनी मदत केली आठवणी सांगण्यासारख्या खूप आहेत मी नेहमी समाजातील किंवा एखाद्या वंचितासाठी साहेबांना फोन केला की रात्रीचं बारा वाजता फोन करू द्या त्या फोनला उत्तर देऊन पाठपुरावा करता आणि जिथं अडचण वाटेल तिथं साहेब सहकार्य करतात आजपर्यंत अशी एकही गोष्ट घडलेली नाही की मी साहेबांना कॉल केला आहे आणि साहेबांनी त्याला रिप्लाय दिलेला नाही किंवा कुठल्या सह कार्यकर्त्याला सहकार्य केलं नाही अशी एकही वेळ घडलेला नाही अशी शेकडं उदाहरणं देता येतील की मी गोपीचंद पडळकर यांना फोन केलेला आहे आणि त्यांनी माझं काम केलेलं आहे त्यांनी कार्यकर्त्यांची कामं केलेली आहेत समाज बांधवांची कामं केलेली आहेत अशी अनेक उदाहरणं देता येतील असं या ठिकाणी अण्णा शिंद म्हणालेले आहेत आणि त्यांनी संत सद्गुरू बाळमामा यांना साकडं घातलेलं आहे त्यांच्याकडं मदतीचा धावा केलेला आहे आणि ज्या पद्धतीनं संत सद्गुरू बाळूमामा सर्वांच्या हाकेला ओ देतात भक्तांच्या पाठीशी उभे राहतात भक्तांची इच्छा ऐकून घेतात अगदी तशाच पद्धतीनं पुन्हा एकदा अण्णा यांची संत सद्गुरू बाळूमामा मायका बिरोबा विठ्ठल बिरदेव मंगराय सिद्ध हे आ, त्यांची इच्छा या ठिकाणी नक्की पूर्ण करतील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो संदीप वळकुंजे जे, जे उचगावचे कार्यकर्ते आहेत माननीय श्री गोपीचंद पडळकर सा साहेबांचे आपण त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया घेऊयात कारण ते देखील रात्रीपासून या ठिकाणी धडपड करत आहेत की काही करून बाळूमामांना आपण अभिषेक घालायचा ले ले। संत सद्गुरू बाळमामा यांना साकडं घालायचं आणि त्यांनी आज बाळूमामांना साकडं घातलेलं आहे दंडवत घातल्या आपण त्यांच्याकडून त्यांची भूमिका किंवा त्यांनी काय बाळमामाला मागितले हे ऐकून घेऊयात बहुजनांचे नेते लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जर या मतदारसंघातून घरगोस मतांनी निवडून आलेले आहेत आणि आमची संत बाळमाला एकच मागणी आहे की आज मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे आणि आमदार गोपीचंद पडेकर साहेबांना कॅबिनेट मंत्रीपदी मिळावी वर्णी लागावी अशी आमची सर्वांच्या मती मागणी मागणी करत आहे आदरणीय गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळावं ही त्यांची भूमिका आहे तुमची आणि पडळकर साहेबांची पहिल्यांदा भेट कुठं झाली होती पहिल्यांदा माझी भेट सायबर चौकामध्ये झाली होती आणि अण्णासीबी माझी भेट केली होती सायबर चौकामध्ये काय तुमची कामं वगैरे केली पडळकर साहेबांनी हो साहेब कायम आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि आम्ही फोन केले तर साहेब फोन उचलतात कायमच साहेबांचं आम्हाला सहकार्य असतं तर हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे माने श्री गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती या ठिकाणी यशवंतसेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव माने श्री संजय काळे आहेत आपण त्यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊ काय साहेब काय सांगाल आज भल्या पहाटेच तुम्ही या ठिकाणी बाळमामांना साकडं घातलेलं आहे दंडवत घातलेलं आहे अभिषेक घातलेला आहे ज्यांचे बहुजनांचे लोकनेते म्हणून कार्यसम्राट ज्यांनी समाजासाठी तळमळीनं बहुजनांसाठी कायमस्वरूपी महत्त्वाची भूमिका घेतली आणि लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली अशा लोकनेत्याला कॅबिनेट मंत्री पदाची वर्णी लागावी म्हणून आम्ही आमचे सहकारी अन्नाशी संदीप वळकुंजे डॉक्टर विजय गोरड संपत रुखे आणि आमोल दादा दा मेटकर आणि सर्वच प पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही आज बाळूमाला अभिषेक आणि साखळं घातलेला आहे की पडळकर साहेबांची आजच्या कॅबिनेट मीटिंगलाच वर्णी लागावी आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीपद भेटल्यानंतर समाजाचा अतिशय मोठ्या प्रमाणात उदार होणार आहे बहुजनांचा उदार होणार आहे त्यामुळं वा त्यांनी आता जे आमदारकीची शपथ घेतली त्या शपथविधीमध्ये सुद्धा बाळूमांचा त्यामध्ये उल्लेख करून त्याचबरोबर विठ्ठलवीर देवाचा उल्लेख करून म्हणजे किती समाजाचं प्रेम आणि या बाळूमामाचं प्रेम त्या या प्रेमाच्यामुळंच आमदारसाहेब चाळीस हजारच्या मताधिक्याने निवडून आलेले आहे आणि हा सुद्धा बाळूमामा त्यांना कॅबिनेट मंत्री त्यांची वर्णी लागून हा सुद्धा प्रसाद देतील शंभर टक्के देतील यात काही शंकाच नाही आणि आतापर्यंत ज्या ज्यावेळी त्यांनी बहुजनांसाठी कार्य करताना बाहू नमस्कार घेऊनच विठ्ठल बीरदेवांचा नमस्कार घेऊनच ते कामाला लागतात त्यामुळं शंभर टक्के ते आजच्या या कॅबिनेटला मंत्री होतील याची आम्हाला गॅरेंटी टक्के कॅबिनेट मंत्री होणार असं संजय काळे यांचं म्हणणं आणि विशेष म्हणजे त्यांनी आठवण करून दिली की सभागृहामध्ये आमदारकी जी शपथ घेत असताना त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांनी विठ्ठल बिर्देवाचा त्याचबरोबर संत बाळमामांचा आवर्जून उल्लेख केला होता आणि संजय काळे यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकर हे संत सद्गुरू बाळूमामा यांच्यावरती प्रेम करतात किंवा त्यांची बाळमामूप्रती विरोबाप्रती श्रद्धा आहे त्याचं फलित म्हणून त्यांना निश्चितच कॅबिनेट मंत्रीपद मिळेल आणि सगळ्यांनाच खात्री संपूर्ण त्रोपणी साहेबांची एक प्रतिक्रिया या ठिकाणी आहे त्रोपणे साहेब तुम्हाला काय वाटतंय काय आज मागितलं तुम्ही बाळूमाबांची बाळूमामाच्या चरणी एकच प्रार्थना आहे आमच्या धनगर समाजाचे नेते महाराष्ट्राचे बहुजन समाजाचे नेते माननीय गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रीपदी येऊ गोवर्निर आगावी हीच मी बाळूमा चरणी प्रार्थना केली आहे कॅबिनेट मंत्रीपदी गडणी लागावी अशी त्यांची भूमिका आहे असं त्यांचं मत आहे अशी त्यांची इच्छा आहे या ठिकाणी माननीय डॉक्टर श्री विजय गोरड साहेब आहेत डॉक्टर विजय गोरड यांची देखील या, या संदर्भात एक प्रतिक्रिया घेऊन गो गोरड साहेब जर पुढे तुम्ही देखील रात्रीपासून या ठिकाणी धडपड करत आहात बाळूमामांना साखळं घालण्यासाठी काय सांगा समाजा धनगर समाजाविषयी प्रचंड तळमळ असणारा नेता असून ज्यांच्याकडे बघित जात आहे ते म्हणजे माननीय आमदार गोपीज पडळकर साहेब तर आज परवा झाल्या विधानसभेमध्ये त्यांनी प्रचंड चाळीस मतांनी विजय संपादन केलं आणि आजच त्यांचा मंत्रिमंडळ विस्तार आहे आणि त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना चांगलं कॅबिनेटपद कॅबिनेटपद मिळावं अशी आमच्या सर्व धनगर समाजाकडून अपेक्षा आहे आणि बाळोमावर असणार त्यांचं नितांत प्रेम आणि आमच्या समाजाचं पण आराध्यावं बाळूमा हे त्यांना निश्चितच पदक पडून देणार किंवा त्यांच्या आशीर्वादात ते पद त्यांना मिळणार अशी आम्हाला खात्री आहे आज मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे थोडक्यात आणि त्यामध्ये कोणाकोणाला लॉटरी लागणार याची उलटसुलट चर्चा या ठिकाणी सुरू असताना Uh, कोल्हापूर जिल्ह्यातले कार्यकर्ते जे आहेत ते कोणत्याही परिस्थितीमध्ये मान्य श्री गोपीचंद पडळकर साहेब हे कॅबिनेट मंत्री होतीलच अशा अशा बाळगुणा तुम्ही संदीप संघ हां सांगा आमची एक आशा आहे अशी की लपीचंद फडळकर साहेबांनी कॅबिनेट मंत्री मिळावं फक्त जर जतमध्ये निवडून आले पथमध्ये निवडून येऊन आणि जतसाठी नाही पण कारण महाराष्ट्राच्या धनगर समाजासाठी ओपीचंद्र गरिबांच्या हेसाठी लोपीचंद फडळकरांसनी मंत्रीपद मिळावं ही इच्छेसाठी आम्ही अंगा आणि आपण सर्व कार्यकर्ते म्हणून इथे आदिषालिकांनी गाठला त्याबद्दल आम्ही सर्वांनी रात्रीपासून आले आलो तर हे होते कोल्हापूर जिल्ह्यातले कार्यकर्ते आणि त्यांच्यामध्ये किती आनंदाचं वातावरण आहे किती मोठ्या प्रमाणावरती उत्साहाचं वातावरण आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून वाहत आहे त्यांना माहिती आहे की कोणत्याही पर परिस्थितीमध्ये माननीय श्री गोपीचंद पडळकर हे यावेळेस कॅबिनेट मंत्री होणार आहेत कारण त्यांना चंचणी मायकाचा विरोबाचा विठ्ठल बीरदेवाचा मंगराई शब्दाचा आणि संत सद्गुरू बाळमामा यांचा आशीर्वाद आहे त्यामुळं गोपीचंद पडळकर यांची कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी होताच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा हा उत्साह आणि आनंद पुन्हा एकदा द्विगुणित झालेला दा आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे संत सद्गुरू बाळमामा यांच्या आदमापूर येथील मंदिरातून मी अमोल पांढरे आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो मानाचा जय मल्हार करतो तुम्ही देखील तुमच्या सर्व देवी देवतांच्याकडं साकडं घाला दंडवल घाला त्या त्या देवांचा धावा घाला आणि मान्य श्री गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मागा आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या भावभावना त्यांच्या इच्छा आकांक्षा भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते ऐकून घेतील आणि माननीय गोपीचंद पडळकर यांच्या गळ्यामध्ये निश्चितपणे कॅबिनेट मंत्रीपदाची माळ पडेल अशा आशा बाळगून या ठिकाणी थांबतो धन्यवाद आपला मित्र आपला कार्यकर्ता अमोल पांढरे जय मल्हार जय भारत